नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघ आणि ठाणे समन्वय समिती यांच्या संयुक्त विद्यमाने ठाणे जिल्ह्यातील राजपत्रित अधिकाऱ्यांची बैठक ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समिती सभागृहात उत्साहात संपन्न झाली. या बैठकीसाठी महासंघाचे मार्गदर्शक, संस्थापक अध्यक्ष व मुख्य सल्लागार ग दि कुळथे, अध्यक्ष विनोद देसाई, सरचिटणीस समीर भाटकर, आरोग्य उपसंचालक डॉक्टर अशोक नांदापूरकर, डॉक्टर अविनाश भागवत, सुदाम टावरे, दिगंबर सिरामे या मान्यवरांसह ठाणे समन्वय समिती अध्यक्ष तथा निवासी उपजिल्हाधिकारी सुदाम परदेसी, कार्याध्यक्ष तथा जिल्हा परिषद उपमुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश फडतरे, उपाध्यक्ष इंजिनियर मनोहर पवार, सरचिटणीस तथा जिल्हा माहिती अधिकारी मनोज सुमन शिवाजी सानप, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे, जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता सुनील चव्हाण, जलसंधारण कार्यकारी अभियंता पंडित राठोड, जिल्हा कृषी विकास अधिकारी समेश्वर पाचसे, जिल्हा परिषदचे मुख्य वित्त व लेखाविधिक अधिकारी वैद्यनाथ तुरडकर, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर समीर तोडणकर, मनोरुग्णालयाचे डॉक्टर धीरज महांगडे, वैद्यकीय उपाधीक्षक डॉक्टर प्राची चिवटे, जिल्हा कोषागार अधिकारी सुरेंद्र राऊत, माजी सहाय्यक संचालक श्रीकांत बाबुळगावकर यांच्यासह आरोग्य विभाग तसेच अन्य विभागाचे अधिकारी मोठ्या संख्येने आवर्जून उपस्थित होते. यावेळी संघटना आणखी बळकट करण्यासाठी व कल्याण केंद्रासाठी ठाणे जिल्ह्यातील अधिकाऱ्यांनी योगदान द्यावे असे आवाहन महासंघाचे मार्गदर्शक, संस्थापक व अध्यक्ष व मुख्य सल्लागार ग दि कुळथे यांनी केले. Bureau report, Indian T V news, Thane.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three to.